भिवंडी परिसरातील न्यू मेट्रो हॉटेलजवळ असलेल्या नाल्याच्या सफाईत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप समाजसेवक परशुराम पाल यांनी केलाय. त्यांनी भिवंडी निजामपूर महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार यांचा भांडाफोड करत सफाईच्या नावाखाली होणाऱ्या लाखो कोट्यावधी रुपयांच्या अपहाराचा पर्दाफाश केलाय. दरवर्षी महानगरपालिका नाले सफाईसाठी कोट्यावधी रुपयाचे टेंडर मंजूर करते, मात्र प्रत्यक्षात नाल्यांची सफाई अपूर्ण राहते. केवळ कागदावरच काम दाखवून निधींचा गैरवापर केला जातोय असा आरोप पाल यांनी केला असून याबाबत ठोस पुरावे सादर करीत तात्काळ चौकशी करून संबंधितावर कठोर कारवाईची मागणी केली जाते.
मैं नाले के पास खड़ा हूँ, इसलिए खड़ा हूँ कि मैं आप लोगों के माध्यम से महानगर पालिका को दिखा सकूँ कि उनकी सफाई किस हिसाब से कछुआ चाल चल रही है। आपको बता देना चाहता हूँ मैं कि ये गटर और नाले की सफाई को लेकर के मैं 2023 से लड़ाई लड़ रहा हूँ और हर साल मैं कभी गटर में उतर के तो कभी आत्मदाह करके करने की कोशिश करके या फिर कभी आंदोलन करके मैं उनको दिखाते आ रहा हूँ, लेकिन महानगर पालिका के कान पे जूं नहीं रेंगता है। और इस बार 2025 का जो गटर नाले की सफाई टेंडर दिए गए है महानगर पालिका की तरफ से, उसके बारे में मैं ये बता देना चाहता हूँ कि सर्वप्रथम तो मैंने आयुक्त साहब को लेटर दिया था कि 3 ठेकेदार जो हर साल ठेका लेते हैं और भिवंडी को डुबाने का काम करते हैं, सफाई तो करते नहीं, लेकिन फिर भी उन तीनों ठेकेदारों को इस बार ठेका दिया गया। दूसरी बात ये कि अभी हाल में 2 दिन पहले महानगर पालिका 50% सफाई का दावा किया, तो मैंने कल विजिट किया, कई जगह कई स्पॉट में गया, तो ख़ास तौर से मुझे ये जो स्पॉट आप देख रहे हैं जहाँ पे मैं खड़ा हूँ, ये न्यू मेट्रो होटल से आगरा रोड मेट्रो होटल तक का ये नाला है। इसमें हमने कम से कम 14 मिनट की वीडियो बनाया, जीपीएस वीडियो, और कहीं भी सफाई नहीं हुई है। आप वीडियो में देख सकते हो। तो 50% इसका सफाई कैसे हुई? बारिश से आप लोग को पता है, बारिश आ रही है जा रही है, वो भी एक खेल खेल रही है कि ये लोग को दिखा रही है, ये लोग भी लापरवाह है, ये लोग भी कर नहीं है, यही देख रहे हैं ऊपर आसमान में कि बारिश गिरे और हमारी सफाई हो जाए, हमारा पेमेंट हो जाए। तो हमारा आज का जो ये मकसद है आप लोग को बुलाने का कि ये अभी बताओ बारिश कभी भी गिरेगी, ये सफाई नहीं होएगी, शहर में पानी जमा होगा, लोगों को तकलीफ होगी, जान माल का नुकसान होगा, उसकी भरपाई कौन करेगा?
ये नाले पे आमदार का भी विजिट हुआ, इसी नाले के ऊपर कमिश्नर का भी विजिट हुआ। अंसारी प्लेग्राउंड यहाँ से थोड़ा सा आगे है, ये रोड के वो बाजू में अंसारी प्लेग्राउंड है, इसके बाद आरिफ गार्डन है, इसी रोड के ऊपर, इसी नाले के ऊपर। लेकिन मुझे ताज्जुब इस बात का है कि जिस नाले का विजिट आमदार और कमिश्नर किया है वो नाले की सफाई नहीं हुई है। तो मुझे ऐसा लगता है या तो ये लोगों का विजिट एक महज दिखावा है या फिर अधिकारी इनके आदेश का पालन नहीं करते हैं। तो ये मकसद हमारा ये दिखाने का था। और दूसरी बात, मैं आप सबको एक चीज़ और बता देना चाहता हूँ और जनता से भी अपील करूँगा। मैंने एक लेटर दिया था आयुक्त साहब को, 46 पन्ने का लेटर दिया हूँ। 46 पन्ने का लेटर दिया था 11/3/2025 को। इसके जवाब में हमको महानगर पालिका ने क्या लिख के दिया है ये आप देख सकते हो। भिवंडी महानगर पालिका शहर महानगर पालिका क्षेत्र सालाबाद प्रमाणे पावसाच्या पूर्वी जेसीबी, पोकलेन, डंपर व मजदूर घेऊन सफाई किया जाएगा। और उन्होंने ये भी लिखा है कि मान्सून कालावधी शहर क्षेत्रामध्ये कुठेही पाणी साचणार नाही। ये राइटिंग में दिया है महानगर पालिका ने, कहीं भी पानी भरेगा नहीं, बड़ी बड़ी मशीनों से ये सफाई करेंगे। मुझे तो नहीं लगता कितनी बड़ी मशीन है या इनकी बड़ी बड़ी मशीन है या बड़ी बड़ी इनकी बातें हैं, वो तो मुझे नहीं पता। लेकिन इन्होंने जो लिखा है कि इस बार पानी भरेगा नहीं, तो मैंने इनको लेटर लिख करके वापस जवाब मांगा हूँ कि अगर पानी भरा तो उसका जिम्मेदार कौन होगा। ये राइटिंग में हमने एक जवाब दिया है इन्हीं के संदर्भ में कि मैं बोला है भाई कि अगर पानी भरेगा और पब्लिक का जान माल का नुकसान होगा तो उसका जिम्मेदार कौन होगा, ठेकेदार होगा या महानगर पालिका होगा, और किस प्रकार की कार्रवाई करेंगे। ये हमने जवाब, अभी तक इन्होंने हमको जवाब दिया नहीं है।
पाल जी, एक सवाल रहेगा कि आपने पिछले गए वर्ष आपका बहन का करने की कोशिश की, जिसके बाद में आपको महानगर पालिका और ठेकेदार से किस तरीके का कोई ऑफर मिला?
देखो, हमको तो पहली बात कि किसी का फ़ोन आया नहीं और ना ही मुझे किसी प्रकार का ऑफर आया है। क्यों? तो उनको मालूम है कि अगर मेरे को ऑफर देंगे तो उल्टा ये इनके जान का वो हो जाएगा। क्यों मालूम है? इसलिए कि मैं जब भी मेरे को कोई इस बार के बात करता है तो सबसे पहले मैं एक ही बात मैं उनको बोलता हूँ कि हमको पहले काम बताओ, क्योंकि मैं पब्लिक के लिए काम करता हूँ, मैं मेरा कोई स्वार्थ के लिए नहीं। पहले से भी बोला हूँ कि मेरा भिवंडी शहर में एक खुद का एक छत नहीं है, लेकिन मैं भिवंडी के लिए इसलिए करता हूँ क्योंकि इस भिवंडी में मैं रहता हूँ। भिवंडी की जनता ने मुझे मान सम्मान दिया है, मुझे इज्जत दिया है और मैं भिवंडी की जनता के लिए ये कदम उठा रहा हूँ, न कि कोई स्वार्थ के लिए। और दूसरी बात एक और आपको बता देना चाहता हूँ, अभी शायद आप लोगों में किसी का सवाल होगा कि इस बार आप क्या, हर बार मैं गटर नाले में उतरता हूँ तो इस बार जो है कि मैं क्या करूँगा।
इस बार आप क्या करेंगे?
तो मैं आपको बता दूँ, इस बार मैं बहुत खुश हूँ। खुश इस बात का हूँ कि हर साल 2023-24 में मैं अकेले लड़ाई लड़ा, लेकिन इस बार 2025 में आमदार खासदार सब कमर बांध करके आ गए हैं और भी सोशल वर्कर और भी कुछ बड़े नेता लोग भी आ गए हैं, मैदान में उतर गए हैं कि इस साल सफाई होनी चाहिए। अगर सफाई नहीं होएगी तो अधिकारियों के ऊपर कार्रवाई करवाएंगे और ठेकेदारों को ब्लैक लिस्टेड करवाएंगे। मुझे उन पे जो है कि उनके आभार व्यक्त करता हूँ कि उन्होंने इस बार आवाज़ उठाया है। लेकिन अब हमारा सवाल ये है, और मैं खुद भी ये सोच रहा हूँ कि क्या महानगर पालिका इन लोगों के दबाव में अच्छा सफाई करेगी या फिर ठेकेदार को ब्लैक लिस्टेड करेगी। जैसा कि आप देख सकते हो, बारिश कभी भी गिरेगी और ये बारिश के इंतज़ार कर रहे हैं, और बारिश में अगर कहीं किसी प्रकार का कोई दुर्घटना, जान माल का नुकसान होता है तो उसका जिम्मेदार कौन होगा और महानगर पालिका कार्रवाई क्या करेगी और उनका भरपाई कौन करेगी।
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। बता दो जल्दी।
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक निमित्त नागपूरच्या वतीने किल्ले मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर महाल शिवतीर्थ येथून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत विविध ऐतिहासिक किल्ल्यांची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. तसेच भारताने केलेल्या पराक्रमाचे प्रतीक म्हणून ऑपरेशन सिंदूरची देखील प्रतिकृती येथे ठेवण्यात आली होती. यावेळी शिवकालीन पोशाखातील मावळे देखील सहभागी झाले होते. जागोजागी शिवकालीन प्रात्यक्षिके, तलवारबाजी, लाठीकाठी सादर करण्यात आली. हा उपक्रम नागरिकांकडून उत्साहात साजरा केला गेला. विदर्भाची पंढरी असलेली श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीच्या पालखीचं अमरावतीत आगमन झालं असून काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीने अमरावतीच्या बियाणी चौकात पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. दरम्यान सीमेवर लढणाऱ्या सैनिकांच्या परिवारांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं असून कौंडण्यपूर ते पंढरपूर पालखीचं यावर्षी 431वे वर्ष असून महाराष्ट्रातील सर्वात जुनी रुक्मिणीची पालखी म्हणून या पालखीची ओळख आहे. 33 दिवसाचा पायी प्रवास करून या पालखीचे आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये आगमन होणार आहे. गेल्या काही दिवसापासून झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे कैरी उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून यंदा धुळे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोणच्यासाठी लागणाऱ्या कैरींची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. तसेच ज्या चांगल्या कैऱ्या आहेत त्यांच्या या पावसामुळे गुणवत्ता खराब झाली. ज्या कैरींचा भाव हा 20 ते 25 रुपये किलो होता तो भाव आता वाढला असून 40 ते 45 रुपये किलो प्रमाणे कैऱ्यांची विक्री होत असल्याची माहिती दुकानदार माळी यांनी यावेळी दिली.
मी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या या अवकाळी पावसामुळे गेल्या 15-20 दिवसामध्ये जो काही अवकाळी पाऊस झाला त्याच्यात कैरीचे जे काही शेतकरी होते, आंबा लावणारे शेतकरी, त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि जी काही कैरी एक नंबर माल जो येत होता त्याच्यात आपल्याला या ठिकाणी खूप कमी प्रमाणात तो माल येतो आहे. बाकी सर्व या ठिकाणी मालाची क्वालिटी या ठिकाणी पावसामुळे खराब झालेली आहे. अनेक शेतकरी अवाधीन झालेले आहेत आणि जो माल या ठिकाणी 20-25 रुपये किलो या दिवसात जात होता तो आता 40-45 रुपये किलो या ठिकाणी विकला जातोय. मालाची आवक भरपूर आहे, परंतु मालाची क्वालिटी चांगली नसल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याला जो काही भाव अपेक्षित होता तो काही या ठिकाणी मिळताना दिसत नाही.
गेल्या 5 दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने आज सकाळपासून पुन्हा हजेरी लावली. अचानकपणे पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात झाली आणि पुन्हा एकदा उकड्याने हैराण झालेले सांगलीकरांना दिलासा मिळालाय. शेतकरी वर्गाच्या पेरण्या पूर्ण झाल्यामुळे या पावसाचं शेतकऱ्यांना मोठी आतुरता होती, तर सकाळपासून पुन्हा एकदा पावसाचे आगमन झाल्यामुळे शेतकरी वर्गातून आनंदाचे वातावरण दिसत आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणाशी संबंधित पोलीस अधिकारी सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडून 300 कोटी रुपयांची मागणी केल्याची तक्रार माझ्यापर्यंत आल्याचा दावा भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. नातेवाईकांच्या सुनेकडून तुम्ही पैसे मागता म्हणजे तुम्ही द्वेषपूर्ण आहात, त्यांच्यात नैतिकता नाही. आता 150 कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीचे काय करायचे? बाहेर आले तर लोक यांना शेण हाणणार आहेत. काही लोकांनी टमाटे हाणले मात्र त्यांना काही होणार नाही. बाहेर आल्यावर त्यांना कवटं मारले पाहिजेत, असं सुरेश धस म्हणाले.
साठी आणि याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही. त्या हगवण्यांचं तर जाऊ द्याच, परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये IG या पोस्टपर्यंत, IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट. याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे? आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता, याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात. हे सुपेकर जरा IG या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय. याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेली नाही. नैतिकता खूप खाली ढासळत चालली, त्याचं हे उत्तम उदाहरण. अरे 150 कोटीची प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला? आता कोण खाणार आहेत? आणि बाहेर आले तरी ह्यांना शेणच हाणणार आहेत लोक. आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ, समाजाने शेण आणि रेंदाळ ती संगच ठेवायला पाहिजे.
बहिष्कृत करायला पाहिजे.
दिसतील तिथं यांचा शेण. ते उद्धव ठाकरे साहेबाच्या का पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं. भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांनी यांनी तंबाटे हाणले. नुसते तंबाटे हाणून नाही जमले पाहिजे, यांना आहे ना मोठमोठाले कवट हाणायला पाहिजे. तंबाट्याने काय व्हायचं नाही, कवटाने यांची डोके फुटतील असं. आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर ते कवाट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे. मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी. आपण कवट गोळा करून ठेवू आणि हे जर कधी जामिनावर सुटले यांच्या मागच 2-4 गाड्या आणि कवट हगवणे आणि सापडला तर सुपेकर. तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे. तेव्हा हे अन्याय जे करणारे लोक, मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही. अरे आमची गरिबी बरी ना, आमचे गरीब माणसं बरे ना, ज्यांच्याकडे कोटी नाहीत, लाखात नाहीत, हजारात, पण आमचं आम्ही सुखी आहोत ना, घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. तेव्हा मी अधिकचं काही न बोलता माननीय मुंडे साहेबांच्या बद्दलचे.
प्रवाशांना घेऊन जाणारी खाजगी ट्रॅव्हल जळगाववरून अकोल्यात जात असताना मुक्ताईनगर शहरानजीक असणाऱ्या हायवेवर खाजगी ट्रॅव्हल्स आणि ट्रकचा जोरदार अपघात झाला. या अपघातामध्ये दोघांचा मृत्यू झाला असून 20 जण गंभीर जखमी झालेत. त्यांना मुक्ताईनगर येथील शासकीय हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलंय.
येवला तालुक्यात अवकाळी पावसाने विश्रांती दिल्यानंतर आता तालुक्यात सर्वत्र खरीप हंगामासाठी शेतीच्या मशागतीच्या कामांना वेग आला असून अनेक शेतकरी ट्रॅक्टर तसेच बैलांच्या सहाय्याने आपल्या जमिनीचा योग्य पद्धतीने तयारी करत आहेत. खरीप हंगामासाठी शेतकरी आता सज्ज झाले असून याच मशागतीच्या कामांना सध्या तालुक्यात वेग आलाय. तर 8 जून रोजी मृग नक्षत्र लागणार असून या काळात जरा पुरेसा आणि योग्य पाऊस झाला तर खरीप पेरणीला देखील सुरुवात होणार आहे. यामुळे बहुसंख्य शेतकरी आता मशागतीनंतर पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.
मी बाळू अशोक गोरडे. आमच्याकडे अवकाळी पाऊस झाल्यामुळे आमचे चालू वर्षाचे जे पीक आहे ते आताशी मेहनतीला सुरुवात केलेली आहे आणि लेट झाल्यामुळे आम्हाला पुढची अपेक्षा अशी आहे, आता हे रानं तयार झाल्यानंतर पुढचे पिकं व्यवस्थित आमचे यावं ही आमची अपेक्षा आहे. आता आमचे जे कांद्याचे पिकं राहिलेले होते, उन्हाळा कांदा जो काढलेला होता, या अवकाळी पावसामुळे आमच्या कांद्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर जवळजवळ पूर्ण कांदा असा विकायजोगता ठेवलेलाच नाही, सडगाण झालेली या अवकाळी पावसामुळे. आणि लेट झाल्यामुळे नांगरटी लेट झाली आणि लेट झाल्यामुळे आमची आताची मशागत जे चालू आहे, तर पुढचे पिकं येण्याकरता पुढं झाल्या तर योग्य तर बरं होईल आम्हाला, तर पुढचे पिकं आम्हाला भेटतील, नाहीतर आमची परिस्थिती अवघड आहे शेतकऱ्याची.
आगामी शिवराज्याभिषेक दिन, बकरी ईद आणि वटपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर मिरजेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शांतता आणि मोहल्ला कमिटीची बैठक घेतली. सर्व सण सर्वांनी शांततेत पार पाडण्याचं त्यांनी आवाहन केले. सणाच्या पार्श्वभूमीवर कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यास तसेच समाज माध्यमावर चुकीचे पोस्ट व्हायरल केल्यास ठोस कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय.
आम्हाला अपेक्षित असं की कोणतीही घटना जी कायद्याच्या दृष्टिकोनातून गुन्हा आहे किंवा जिच्यावर पोलीस विभागानं कारवाई करणं अपेक्षित आहे, त्या ठिकाणी संयम बाळगणं फार महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रकारे आपल्याकडून अफवा त्या ठिकाणी पसरू नये, चुकीचे समज बाहेर पसरवले जाऊ नये, हे गरजेचं आहे. पोलीस विभाग निश्चितच त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई पण करेल. बकरीच्या अनुषंगानं महानगरपालिका आपली तयारी करत आहे. त्यांनी जे काही आपल्याकडे प्लास्टिक बॅगची आपण मागणी करताय, मुबलक पाण्याची व्यवस्था करायला सांगताय, ब्लिचिंग पावडर असेल, जंतुनाशक असेल, हे सर्व महानगरपालिका तयारी करत आहे. पोलीस विभागाच्या बाजूने आम्ही आमचा जो बंदोबस्त असणार आहे तो सर्व प्रमुख ठिकाणी आम्ही नेमणार.
पावसाचे दिवस आहेत, आपल्याकडं मान्सून थोडासा लवकरच यावर्षी आलेला आहे, त्यामुळं कदाचित 7 तारखेलाही बकरीदच्या दिवशी पावसाची शक्यता असल्यास माझं सर्व मुस्लिम बांधवांना हे आव्हान असेल की आपण नमाज पढत असताना मस्जिदमध्ये जेवढी कॅपॅसिटी आहे, जेवढी संख्या तिथं जाऊ शकेल, नमाज अदा करू शकतील, एवढीच संख्या त्या ठिकाणी जावी. अनावश्यक गर्दी करू नका, जेणेकरून त्या ठिकाणी ढकलाढकलीचा प्रकार होईल किंवा गाडी लावण्यावरूनही जाम लागेल. तर पार्किंग ज्या ठिकाणी असेल त्याच ठिकाणी गाड्या पार्क करा. आपलं नमाज पठण झाल्यानंतर पुढे जो आपला कुर्बानीचा हे असेल तर त्या ठिकाणी कुर्बानी ही शांततेनंच पार पडावी. यासाठी जे वेटरनरी डॉक्टरकडून नेमण्यात आलेली ठिकाणं आहेत, परमनंट स्लॉटर हाऊस आहे, त्या स्लॉटर हाऊसमध्ये आपण कुर्बानी द्यावी. आणि जनावरांचं मात्र चेकअप करून हेल्थ चेकअप होणं गरजेचं आहे. अनावश्यक भाकड जनावरं, रोगीट जनावरं त्या ठिकाणी कत्तल केल्या जाऊ नये किंवा त्यांची कुर्बानी दिल्या जाऊ नये, जेणेकरून कोणत्याही प्रकारे रोगराई ही पसरणार नाही. परत कुर्बानीचे जे वाटे आहेत ते सुद्धा आपण आपल्या नातेवाईकांना, जवळच्यांना देतो, पाठवतो, ते सुद्धा नेत असताना त्याची पूर्ण सुरक्षितता, योग्य ते उपाय त्या ठिकाणी आपण करणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी हे पण आहे की आपण एकमेकांच्या घरी जातो, मुली विशेष करून माहेरी येतात, नातेवाईकांकडे आपण जातो, तर हे सर्व करत असताना कुठेही आपल्याकडून कायदा हातात घेतला जाणार नाही, कायद्याचं उल्लंघन होणार.
सगळेच होते आणि कोणीतरी संघटनेत जाऊन तिथं रात्री 2:30-3 जाऊन दंगा करायला, त्यांना काय वाटलं चोर घुसल्यात म्हणून त्यांनी धरून मारलं. आता त्याला वळण वेगळी लागली. सगळे आम्ही सकाळी जमा झालो, बाबा असं नाही कसं झालंय, तुमची पण चूक आहे आणि त्यांची पण चूक आहे, त्यांनी तुम्हाला ओळखलं नाही. मात्र एवढ्या रात्री तुम्ही तिथं जाताना एखाद्या पोलिसाला कळवायला पाहिजे होते की बाबा असंच आम्हाला समज दिलं, तुम्ही आमच्या बरोबर चला, म्हणजे ते चूक दुरुस्त. बकरीद ईद साजरा करत असताना या सणाला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही याची दक्षता म्हणून आम्ही बरं झालं शनिवारी सुरुवात होणार आहे, शुक्रवार आम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे शुक्रवारच्या नमाजमध्ये सुद्धा सगळीकडे याचं ऐलान होणार आहे, प्रसार होणार आहे की बाबा कुणी कुठल्याही याचे सूचना मशिदीमधनं असतील, दर्गामधनं असतील, सगळ्यांना देण्यात येणार आहे. मी मुस्लिम समाजाकडनं आपल्याला सर्व प्रशासन गवाही देतो, चुकीचं काही होणार नाही. का तर मिरजेमध्ये आम्ही.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी प्रादेशिक पर्यावरण विभागाच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण पश्चिम येथील दुर्गाडी चौकातून निघालेली ही रॅली महानगरपालिका मुख्यालय येथे समाप्त करण्यात आली. यावेळी नागरिकांना प्लास्टिक न वापरण्याचं आवाहन करण्यात आलं होतं.
आणि ते काही फार चांगले नाही आहेत. काही ठिकाणी उदाहरण स्वरूपात ऑस्ट्रेलियात मागच्या वर्षी witnessed one of the London witness one of the hottest summers, म्हणजे एवढा गरम वातावरण. आणि फार जास्त लांब जाण्याची गरज नाही, आपण आपले देशात. आणि याचा शेवटी परिणाम आपली फूड सायकल, ॲग्रिकल्चर पॅटर्न. म्हणून सस्टेनेबल लिव्हिंग आणि सस्टेनेबल सिटीचा जे कॉन्सेप्ट आहे ते आता जेवढा ज्याचं महत्त्व आहे ते अगोदर हिस्टॉरिकली कधी नव्हतं असं मला वाटतं. एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम सारखं असते आणि ते नेहमीच ग्रो होत राहणार, because as growth happens, migration happens, मग सिटीची पॉप्युलेशन हळूहळू वाढणार, त्याचा फैलावही वाढणार, मग नागरिकांची अपेक्षा.
आपल्या सर्वांना माहितीच आहे की 5 जून हा जागतिक पर्यावरण दिवस म्हणून सर्व जगामध्ये साजरा केला जातो. UNEP ह्या वर्षाचं प्लास्टिकचं जे थीम जे दिलेलं आहे जागतिक पर्यावरण दिनाचं, ते एंडिंग प्लास्टिक पोल्युशन, म्हणजे प्लास्टिकचा पूर्णतः विनाश करणे. महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये प्रथम राज्य आहे की ज्यांनी सिंगल यूज प्लास्टिक किंवा एकल वापर प्लास्टिकवरती बंदी घातलेली आहे. प्लास्टिकच्या अमर्यादित वापरामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिक उघड्यावर टाकलं जातं, जाळलं जातं, त्यामुळे डायझिन फ्युरान सारखे गॅसेस तयार होतात, कार्सिनोजेनिक गॅसेस तयार होतात. त्यामुळे प्लास्टिकवरती बंदी करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने 2018 साली घेतला आणि आपल्या निर्णयाच्या अनुषंगानेच केंद्र शासनाने सुद्धा 2021 मध्ये सर्व देशामध्ये सुद्धा सिंगल यूज प्लास्टिकला बंदी घातलेली आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं सर्व लोकांना जनजागृती करण्याच्या अनुषंगानं प्रादेशिक कार्यालय कल्याणच्या वतीने कल्याण शहरामध्ये आम्ही एक एकल प्लास्टिक बंदीचा, एकल प्लास्टिकचा वापर करू नये आणि त्यासाठी अल्टरनेटिव्ह जे आहेत एन्व्हायरमेंटल फ्रेंडली पर्यायाचा वापर करावा यासाठी रॅली आयोजित केलेली आहे. ही रॅली दुर्गाडी चौकातून महानगरपालिकेपर्यंत गेली जाईल. लोकांना आवाहन केलं जाईल की बाबा say no to the single use plastic. आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे मिशन लाईफची जी संकल्पना राबवलेली आहे, मिशन लाईफ म्हणजे लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट, म्हणजे पर्यावरणपूरक जीवनशैली. प्रत्येक माणसाने जर पर्यावरणपूरक जीवनशैली जर अंमलात आणली तर पर्यावरण संवर्धनामध्ये प्रत्येक नागरिकाचा सहभाग असेल. त्या अनुषंगानं आम्ही हे आयोजन केलेलं आहे आजच्या कार्यक्रमात. या रॅलीमध्ये कल्याण डोंबिवली मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन कामा, त्यानंतर डोंबिवली CETP आहे, त्यानंतर महानगरपालिकेची व्यवस्थापन पण ह्यामध्ये आहे आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळ तर त्यामध्ये आहेच.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.